शुभ दुपार मित्रांनो, घरी आलो आहे, मुद्रा पण भेटली, मम्मी वगैरे आतमध्ये जेवते आहे. तर डायरेक्ट आता संध्याकाळीच दाखवेन. चावी घेतलो गाडीची आणि आता निघालो जाऊसाठी मंदिरात. लाजते कशा एवढी? ब्लॉगची सुरुवात करूया. ललित अजून काय करतोय आतमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या भिरवंडे गावचा हरिनाम सप्ताह चालू आहे श्री रामेश्वर मंदिरातला, 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी. आज घटस्थापना असा, त्याच्यासाठी आम्ही चाललो होता देवळात. ही नाही तर म्हणजे मी आणि ललित. तर इल्या इल्या तयारी केलं आणि अरे गेला आतमध्येच गेली, पळाली. तर आता मी मंदिरात जाऊसाठी निघतो. ललित तयारी करता, मी आज कपड्यांवरती चालते इलेल्या घाई गडबडीत. तर ललित पण इलो इकडे तयारी करून. कोणाला बाय बाय, भेटू संध्याकाळी. तोपर्यंत सगळे येतील, यश वगैरे पण येतील, ओमकार वगैरे सगळे गेले जाऊसाठी. राजू काका, वसंत काका, अनिल काका, सगळे जे कोण कोण आले आपल्या आजूबाजूचे सगळेजण मंदिरात जाऊ गेले. आता आपण पण निघूया. हे असं आमच्या मागच्या साईड गाडी मागे लावतो आम्ही इकडे, इकडेच गाड्या सगळ्या लावतो. इकडे फोर व्हीलर वगैरे असली तर इकडे किंवा इकडे पुढे. तर पटपट पटपट जाऊया. 2चा टायमिंग असतं, आता काय भेटतं आपल्याला बघूया. घट बसवतो ते. हे माणूस झोपून राहिलो ना किती वेळ, दमलो आहे. जनशताब्दी एक्सप्रेस हेनाच चालवले आणि स्वतःच. भाळ पण पूर्ण सुकलं. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चला, बऱ्याच दिवसानंतर इल्या इल्या गाडी किक मारलं आणि चाललो. हा हा हा. मुंगी. तर मित्रांनो, आता आम्ही असो गणपती मंदिरकडे आणि इथूनच आपल्या मेन भिरवंडा साईडला जायचा रस्ता चालू होता. गणपती मंदिर मागे, गणेश जयंती इकडे आणि आश्रम. तर मित्रांनो, पोचलो आपण आपल्या मंदिराकडे.
शुद्ध रथसप्तमी 2 वाजता घटस्थापना झाली आहे. यावर्षी देवालय संचालक मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या याचबरोबर युरिन ॲसिड, लिक्विड प्रोफाईल सुद्धाही केले जाणार आहे.
पोचलो आपण मंदिरात. घटस्थापना झाली म्हणतात, लेट झाला आमका जरा. गाडी लावली इकडे, जाऊया चला.
गावातील ज्या रुग्णांना शारीरिक आजार आहेत, कंबरदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, अशा सर्व रुग्णांनी मंडळाकडे नावनोंदणी करून
योगेशची गाडी हय बघा.
या सर्व रुग्णांचे एक्सरेही काढले जाणार आहेत.
तर मित्रांनो आता घटस्थापना झाली की घटस्थापना झाल्यानंतर लगेचच आपल्या इकडे म्हणजे ते भजनं वगैरे सुरू होतात, ती 7 दिवस असे कंटिन्यू चालू राहणार.
त्यानंतर सोमवारी 10 फेब्रुवारीला सर्व रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. आपल्या गावातील ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत सावंत
तर आता संध्याकाळचा ऊब भारी वाटतं.
सर्व रुग्णांची
अजून काही दुकानं वगैरे पण लागली नाहीत, पण लागतील हळूहळू.
ऑर्थोपेडिक अर्थात शारीरिक व्याधी अशा सर्व रुग्णांची
तर जाऊया पटकन आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊया, सगळ्यांका भेटाया पहिले. अजून तरी डेकोरेशन बाकी आहे वाटतं, काम बिम चालू आहे सध्या. तेव्हा इकडे सगळे उभे आहेत, वाट बघतात आपली. पम्या का धावत पुढे येतोय. आमका जरा लेट झाला येऊ का पण. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन असं असं बाहेरून बघूया. चला जाऊया आतमध्ये. इकडे सगळे उभेच आहेत. पम्या का घराक जाऊन इलो. तर असं मंदिराचं डेकोरेशन आणि ह्या साईडला देखावे वगैरे असत. इकडे सगळे आपले इकडे हे बघा घरचे सगळे जण पाहुणे मंडळी, पाहुणे डायरेक्ट गेलो होता इकडे.
हळदी गेला की आज हळद नाही.
नाही <laughs> हो झालं, गड बसले ना. तर या साईडला इकडे विहीर वगैरे, अध्यक्ष वगैरे आपले सगळे. नमस्कार. आणि जाऊया आतमध्ये आता.
तर मित्रांनो, पारे चालू आहेत. ओमकार पण भेटलो कॉलेजवरनं, इलो डायरेक्ट घराकडनं जाऊन. बऱ्याच दिवसांनी सगळे भेटले आहेत. नमस्कार. मुंबई गेलास, भेटलाच नाही.
मुंबई लवकर येऊन भेटू नाही.
8 दिवस फिरलास.
आंबे काय जाऊ.
हे बघा. हो, काय म्हणतात? आत्ताच येलो. मजेत. काय म्हणतात? होय होय. आता पाया पडू जायचा, पण लाईन खूप आहे. बाकीचे सगळे पोरगे खरंच काय माहीत. तो जातो पटकन, पाया पडून येतो. हे बघा, इकडे सगळे पोरगे भेटले. वरचीवाडी मित्रमंडळ भेटला. भक्त निवास आहे. हेमू अका इले, हेमू अका. तर मित्रांनो, ह्या साईडला पूर्ण उद्यापासून महाप्रसादाची सुरुवात होणार आहे दुपारी 1 ते 3. आणि बाकीचे स्टॉल वगैरे अजून लागत आहेत. आणि इकडे पहिलाच पारा सुरू झाला भिरवंडेकरांचा. अजून बाकी काय काय कामं आहेत ती करतात इकडे. या साईडला नियोजित श्री देव रामेश्वर मंदिर, जे आपलं आता बांधकाम करायचं आहे ते परत स्टॅच्यू सारखं पण ठेवलं आहे. इकडे काम चालू आहे बघ आता अजून.
तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला दाखवलं आता इकडचा मंदिरातला आजूबाजूचा परिसर पण. आणि आता निघालो घरी जाऊसाठी. काय बोलताय, बरे ना? <laughs>
गेलो पाहायला बाजूला.
तर चला गाडी घेऊन जाऊया. चल चल, ते बघ वरती थांबले, चला. आणि ह्या साईडला बघा हत्ती, याच्या मागच्या साईडला भक्त निवास. ऊन बघा काय लागता. हो मग पाठवूया. चला जाऊया आपण पण घरात. या साईडला पुढे गेलो की अजून भरपूर वाढू लागतात. नवीन नवीन ब्लॉग बघा आता. चल गाडीवरती लावलो. तर दर्शन वगैरे घेतलं आणि आता निघालो घरात जाऊ का. बाकीचे आपले मित्रपरिवार पण जाऊ गेले पुढे. ओ नंदू काका नमस्कार, येतो संध्याकाळी येतो, जरा याचं काम हा. तर आता बघू संध्याकाळी गेलो त्याच्याकडे जाऊया. राज वगैरे गेले तर आपल्याला जाऊचा नंदूकडे, नंदू काकाकडे. ललितची दाढी वगैरे करूच्या जरा. आणि वायफाय पण आपल्याला त्याच्याकडेच भेटत, त्यामुळे जाऊ भया, बघूया. चला आता डायरेक्ट संध्याकाळी यायचं. चला सरळ जाऊया घरात. तर मित्रांनो जाऊन येलो आपण मंदिरात ना. गाडी बघा इकडे लावली आहे या साईडला, दुसरी गाडी आतमध्ये आरामात गॅरेजमध्ये येईल गाडी. यायला जाऊन येलो आपण मंदिरामध्ये. आणि घटस्थापना करतो ती बघू भेटली नाही, पण आता बघूया कोणाकडे जर व्हिडिओ असतात तर आपण तो घेऊन ॲड करू. बाकी आपलं दर्शन वगैरे झालं. आणि आता रोज संध्याकाळी रात्री आपण जातलो होतो, तर मध्ये मध्ये आपण ब्लॉग पण बनवूचच आहे. आणि उद्यापासून 5 तारखेपासून ते 6 तारीखपर्यंत, सॉरी 5 ते 10 तारीखपर्यंत महाप्रसाद असतो दुपारी. आणि बरेच आपले वेगवेगळे कार्यक्रम असतात, ते पण माझ्याकडे जर त्याचं पॅम्पलेट असतात तर ते पण मी वेळापत्रक म्हणजे ते सगळं टाकीन. तर आता येईल घरा का, चला बाकी सगळे पटपट इले पुढे. आता जरा आराम करूया. ललित म्हणता काजी धरलेत, काजींका जाऊया, काजीची भाजी खाऊक.
हा बोला काकी. हळूहळू धडपडता. काकींका भेटाय बाबा सगळ्या. काय म्हणतास?
इलस कधी?
इलं वाताच देवळात ना डायरेक्ट.
हा. हम्म.
यश नाही योग अजून ना.
नाही ना, शाळेत गेला.
शिवानी दिसता या बघा.
<laughs> हम्म.
बाकीची झोपली, आराम करतात. चला येते तिकडनं गोल फिरायला येते. तर जाऊया घराकडे. कशा शाळेतली पोरं बघतात म्हणतात. इलं बघ घरा. मुद्रा झोपलं वाटतं. मम्मी बघा कुठे गेला मुद्रा? गेला
मुद्रा घरात.
झोपलं असतं. तर इलो मंदिरात ना जाऊन सगळेजण झोपलेत, आराम करतात. तर ब्लॉग थांबवतो. चला.